नमस्कार. सध्याची परिस्थिती अशी झाली आहे की व्हिडिओ सुरू करण्याआधी हे सांगावं लागतं की आम्ही कोणत्याही पक्षाचं समर्थन करीत नाही. आता ह्या वाक्यामध्ये संपूर्ण गोष्टी आल्या, त्या तुम्ही समजून घेतल्या असेल अशी आशा करून आपण पुढे वळूया. तर महाराष्ट्रात हिंदी सक्ती नको. जर एम पीमध्ये नाहीये, जर गुजरातमध्ये हिंदी सक्ती नाहीये, जर यू पीमध्ये नाहीये, अन्य राज्यामध्ये नाहीये, तर महाराष्ट्रात का, असा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होताना आपल्याला दिसतोय. नक्कीच आता हिंदी सक्ती नाही केली, परंतु जर वीस विद्यार्थी असेल तर आपण ती-, तिसरी भाषा शिकू शकतो. अर्थातच दारा मागून हिंदी सक्ती करण्याचा प्रयत्न होतोय, असे वेगवेगळे आरोप सरकारवर सध्या लागतात. आणि आवाज उठवला तो सर्वात प्रथम तो राज ठाकरे यांनी. आता नक्कीच वेगवेगळ्या पक्षांनी, अभिनेत्यांनी आवाज उठवणं सुरू केलेलं आहे, परंतु सर्वप्रथम जो आवाज उठवला तो मनसेने, अर्थात राज ठाकरे यांनी. आता हे पहिल्या वेळेस घडतंय असं नाहीये, हे आधी सुद्धा घडलेलं आहे. जेव्हा जेव्हा मराठी माणसावर, मराठी भाषेवर काही गोष्टी, काही अडचणी आल्या तर मनसे नेहमी उभं राहिलेले आहे, हे आपण मान्य केलंच पाहिजे. हा मुद्दा सांगणं यासाठी महत्त्वाचं होतं की काही जण म्हणतील की आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या आहे म्हणून हा मुद्दा उचलण्यात येतोय, तर असं नाहीये. जेव्हा जेव्हा ह्या घटना घडलेल्या आहेत, जेव्हा जेव्हा मराठी माणसावर, मराठी भाषेवर काही गोष्टी, काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, तेव्हा मनसे नेहमीच उभं राहिलेले. तर या संदर्भात उदाहरण देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नक्कीच क्वालिटी व्हिडिओची थोडीशी कमी झालेली आहे, काही अडचणी आहे, परंतु उदाहरण नक्कीच बघा, अतिशय महत्त्वाचं उदाहरण आहे आणि त्यावरून स्पष्ट होईल की हा मुद्दा नवीन नाहीये. तर गोष्ट आहे दोन हजार आठची. अभिषेक बच्चनचा द्रोणा हा चित्रपट रिलीज होणार होता आणि तेव्हा त्या प्रमोशनासाठी जया बच्चन ह्या आल्या होत्या आणि त्यांनी एक वक्तव्य केलेलं होतं. त्या म्हणाल्या होत्या, हम यूपी के लोग हैं, हमें हिंदी में बात करनी चाहिए, महाराष्ट्र के लोग हमें माफ करें. गोष्ट बघा दोन हजार आठची आहे. तेव्हा राज ठाकरे यांनी आपलं मत मांडलं होतं. त्यांनी इशारा दिला होता की जया बच्चन यांनी माफी मागावी, नाहीतर महाराष्ट्रामध्ये बच्चन कुटुंबाचा एकही चित्रपट रिलीज करू देणार नाही, असा इशारा त्यांनी दिला होता. अभिषेक बच्चन असो, अमिताभ बच्चन असो, ऐश्वर्या राय असो, जया बच्चन असो, कोणीही असो, बच्चन कुटुंबातील एकही चित्रपट महाराष्ट्रामध्ये रिलीज करू देणार नाही, असा इशारा राज ठाकरे यांनी त्यावेळेस दोन हजार आठला दिला होता. हे प्रकरण एवढं वाढलं होतं की अमिताभ बच्चन यांनी ब्लॉग लिहिला, तिथे त्यांनी माफी सुद्धा मागितली, परंतु तरी देखील ही माफी राज ठाकरे यांनी स्वीकारली नाही. त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन अमिताभ बच्चन यांनी माफी मागितली, तेव्हा कुठे ह्या संपूर्ण गोष्टी शांत झाल्या. आणि आपण बघतोय हे अतिशय महत्त्वाचं उदाहरण आहे, हे काय नवीन नाही. आणि आता जी सक्ती होती त्यावर राज ठाकरे हे ठाम दिसत आहे की हिंदी भाषा ही सक्तीची नको. आता नक्कीच सक्तीची केली जात नाहीये, तो निर्णय मागे सुद्धा घेतलाय, परंतु दारा मागून परत हिंदी सक्तीची केली जाते अशी सुद्धा शंका उपस्थित होतीये. आता आपण जर पाहिलं, पहिलीपासून हिंदी गरजेचीच नाहीये. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी सुद्धा स्पष्टपणे याबद्दल मत मांडलेलं आहे.
त्या म्हणाल्या, पहिलीपासून इंग्रजीही नको, पहिलीपासून चौथीपर्यंत मातृभाषाच शिकवावी. तर त्यांनी सुद्धा आपलं मत अतिशय स्पष्टपणे मांडलेलं आहे. हिंदी काय इंग्रजी सुद्धा पहिलीपासून नको असं त्यांचं मत होतं. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खरंच हिंदी ही सक्तीची करणे गरजेचं आहे का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघताय तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks या बटनाचा वापर नक्की करा. धन्यवाद.